नमस्कार मित्रांनो, मी मारुती मोहोळकर. मित्रांनो, महावितरणाच्या माध्यमातून संपूर्ण राज्यात वीस लाख सोलर पंप हे लावले जाणार आहेत. तर हे सोलर पंप नेमके कोणाला दिले जाणार आहेत, ही योजना कशा पद्धतीने राबवली जाणार आहे, महाऊर्जाकडे ऑलरेडी ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले होते तर त्या अर्जाचे नक्की काय होणार, तर या संदर्भातील सविस्तर अशी अपडेट आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओची अपडेट ही आपल्यापर्यंत येत राहील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, यापूर्वीच महावितरणाला नोडल एजन्सी म्हणून नियुक्त केली गेली आहे. केंद्र शासनाच्या माध्यमातून कुसुम सोलर योजनेअंतर्गत दिले जाणारे जे काही सोलर पंप होते तर ते लावण्याची एजन्सी आता महावितरणाकडे गेली गेली आहे. त्यासाठी महावितरणाची निवडही केली गेली आहे आणि नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी या संदर्भामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण जी आर निर्गमित के करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे आता महाऊर्जेच्या माध्यमातून दिले जाणारे जे सोलर पंप होते ते पुढे आता महावितरणाच्या माध्यमातून दिले जाणार आहेत. केंद्र शासनाच्या माध्यमातून दिला जाणारा कुसुम सोलरचा जो काही बजेट आहे तर हा आता महावितरणाला देण्यात आलेला आहे. त्यामुळे आता ज्या शेतकऱ्यांनी महावितरणाकडे जे अर्ज केले होते तर त्याच शेतकऱ्यांना या ठिकाणी एक मोठा प्रश्न उभा राहिला असेल की आता पुढे करायचं काय, आणि या संदर्भातील जे काही महत्त्वपूर्ण जी आर आहे तो पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी निर निर्गमित करण्यात करण्यात आलेला आहे आणि ज्याच्या माध्यमातून जी योजना आहे तर ती योजना राबवली जाणार आहे. तर त्या संदर्भातील एक शुद्धीपत्रक त्या ठिकाणी काढण्यात आलेलं आहे. पाच मार्चचा जो का जी आर आहे तो जी आर आपण या ठिकाणी पाहू शकतो की ज्यामध्ये आपण पाहू शकता की केंद्र शासनाच्या माध्यमातून मंजूर केलेले एक लाख सोलर पंप जे आहेत ते महावितरणाच्या माध्यमातून आता लावण्यासाठी नऊ जानेवारी दोन हजार तेवीस रोजी एक जी आर निर्गमित केला गेला आणि ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले होते तर ते भरले होते तर अशा शेतकऱ्यांना महावितरणाच्या माध्यमातून हे सोलर पंप हे दिले जाणार आहे. त्यानंतर एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी केंद्र शासनाच्या माध्यमातून महावितरणाचा पुढील जो काय योजना आहे तर ती महाराष्ट्र महाराष्ट्र राज्यातून राबवल्या जाणारी जी काही योजना आहे तर ती महावितरणाकडे दिली गेली आहे आणि त्यासाठी एक नोडल एजन्सी <clears throat> म्हणून जाहीर केली गेली आणि मंजूर केलेल्या दोन लाख पंप जे आहेत ते पुढे लावण्यास मंजुरी ही देण्यात आलेली आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी आपले अर्ज मा अर्जासाठी ऑलरेडी मागणी केली आहे तर त्या त्याचबरोबर बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी पी एम कुसुम सोलरचा घटक ब च्या पोर्टलवरती ऑलरेडी अर्ज केला आहे तर अशा सर्व शेतकऱ्यांना या पोर्टलचे पेंडिंग अर्ज आहेत त्या सर्वांना हे सोलर पंप हे दिले जाणार आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही अतिशय महत्त्वाची अपडेट होती. मित्रांनो, हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला तर भरपूर साऱ्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.